सन दोन हजार नऊ साली शिक्षण हक्क अधिनियमानुसार आर्थिक दुर्बल तसेच मागास घटकातील विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळावे या उदात्त हेतूने शिक्षणाचा अधिकार अर्थात राईट टू एज्युकेशन ही योजना सुरू करण्यात आली होती. या माध्यमातून या घटकातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण आणि प्रवेश मिळत होता. मात्र या वर्षीपासून सरकारच्या शिक्षण विभागाने सर्व खासगी शाळांना यातून वगळण्याचा निर्णय घेण्यात आला. यांच्या निषेधार्थ गुणरत्न आरोग्य मदत व कौशल्य विकास केंद्राचे संस्थापक अध्यक्ष दीपक डोके यांनी आवाज बुलंद केला आहे. हा अन्यायकारक निर्णय तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा उच्च न्यायालयात या विरोधात जनहित याचिका दाखल करण्यात येईल असा इशारा यावेळी डोके यांनी दिलाय.
दोन हजार नऊ साली आर टी ई हा कायदा महाराष्ट्रामध्ये लागू झाला. त्या कायद्याचं म्हणणं असं होतं का बा जे गोरगरीब मुलं, वंचित मुलं आहेत, दुर्बल घटकाची मुलं आहेत, यांना कुठेतरी मोठ्या शाळेमध्ये त्यांचं ॲडमिशन झालं पाहिजे, प्रायव्हेट शाळेमध्ये ॲडमिशन झालं पाहिजे. त्याच्यासाठी पंचवीस टक्के कोटा होता. पण ह्या सरकारच्या काळामध्ये दोन हजार चोवीसमध्ये हा कायदा कुठेतरी बंद करण्यात आला आहे. याच्यामधून प- संपूर्ण प्रायव्हेट शाळा काढून फक्त नगरपालिकेच्या उर्दू शाळा आणि मराठी शाळा या दोनच गोष्टी ठेवल्या आहेत. याच्यामध्ये जे काही दरवर्षी नाशिक शहरामध्ये हजारो फॉर्म भरल्या जायचे, आत्तापर्यंत पाचशे सुद्धा फॉर्म भरले गेले नाहीत, कारण की हा कायदा चुकीच्या पद्धतीने राबवला जातोय आणि याच्यामध्ये कुठेतरी अं, पालकांची फसवणूक होती. आर टी आहे पण आर टी मध्ये शाळा कुठल्या राहिल्या नाहीत. याच्यामुळे आम्ही गुणरत्न सदावर्ते साहेब यांच्यामार्फत अं, हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल करणार आहोत.
सामाजिक कार्यकर्ते दीपक डोके यांनी आरटीईच्या माध्यमातून खासगी शाळेत प्रवेशबंदी शिक्षण विभागाचा फतवा मागे घेण्याची मागणी केली. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.